नमस्कार, मी श्रीनिवास माधवराव वैद्य, WTV अर्थात We the Tax Payers and Voters या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. 7 मे 2024 रोजी सोलापुरात लोकसभेचं मतदान होत आहे. यासाठी सगळ्यांनी मतदान करावं अशी करदाते आणि मतदाते या भूमिकेतून आपल्या सगळ्यांचीच इच्छा आहे आणि हे आवाहन आम्ही आपल्या सगळ्यांना करत आहोत. सह्याद्री सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सदस्यांनी एकत्र येऊन हा उपक्रम राबवायचा ठरवलेला आहे. त्याप्रमाणे आज या फलकाचं आम्ही अनावरण केलेलं आहे. सोलापूर शहरासहित जिल्ह्यातील सर्व मतदारांना विनंती आहे की 7 मेला न चुकता, न विसरता या आणि मतदान करा. देशाच्या भवितव्याचा प्रश्न आहे. मत कुणाला द्यायचे हा तुमचा अधिकार आहे. या, मतदान करा. दोन टप्प्यामध्ये मतदानाची घसरलेली टक्केवारी, विशेषतः महाराष्ट्रातली, ही चिंताजनक आहे, कारण महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा राष्ट्र समजलं जातं. आपल्या राज्याच्या नावातच राष्ट्र हा शब्द आहे, म्हणून आपण विशेषत्वाने लक्ष देऊन मतदान केलं पाहिजे आणि महाराष्ट्र पुढच्या राहिलेल्या पाच टप्प्यामध्ये अधिकाधिक मतदान करेल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो. जय.